मित्रांनो नमस्कार. तुम्हाला भाऊबीजेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात अनेक सुखाचे आणि आनंदाचे भाऊबीजेचे दिवस येवोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, निसर्गाचे नियम आठवा. जसे करावे तसे भरावे. जैसी करणी वैसी भरणी. जो बोएगा वही पाएगा. खरेखुरे प्रेम द्याल तर तुम्हालाही खरेखुरेच प्रेम मिळेल. जर दिखावेपणा कराल तर तुम्हालाही तसेच मिळेल. मत्सर कराल तर मत्सर मिळेल. मदत कराल तर मदत मिळेल. म्हणून मित्रांनो, मला तुम्हाला एक संदेश द्यावासा वाटतो. तुमची भावंडे किंवा मित्रमैत्रिणी, मग ते सखे असोत किंवा मानलेले असोत, जशी तुम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करता तसेच तुम्हालाही त्यांना द्यावे लागेल. विश्वास ठेवा, नक्कीच प्रेमाचे, सुखाचे आणि आनंदाचे दिवस येतील. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, काय करायचे ते तुम्हीच ठरवा. धन्यवाद.